रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोल्हापुरात तृतीयपंथी समाज नव्या उत्साहाने उतरणार निवडणुकीच्या रिंगणात. कोल्हापूरमध्ये तृतीयपंथी समाजाने आगामी निवडणुकांमध्ये राजकीय प्रतिनिधित्वाची ठाम मागणी केली आहे. मंत्री संघटना आणि सर्व तृतीयपंथी समुदाय कोल्हापूर यांनी पत्रकार परिषदेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांमध्ये तृतीयपंथी समाजालाही योग्य प्रतिनिधित्व मिळावं अशी मागणी केली आहे.
विचार दिसत नाही आहे. आणि हा का पहिलाच प्रयत्न होतोय कोल्हापूरमध्ये असं नाही. एकोणीसशे साठ साली जे आमचे गुरु आहेत शिवाजीराव आळवेकर, तर मी आता इतक्या ती-, तीस पस्तीस वर्षांना हा पुन्हा मी दुसरा प्रयत्न करतोय. तर नक्कीच आम्हाला समाज साथ देईल आणि एक समाजात चांगलं काम करण्याची संधी देईल ही इच्छा व्यक्त करतो. मी कोणताही तुम्हाला नको असलेला प्रभाग द्या, मी तिथं काम करायला निष्ठेने तयार आहे.
तुमच्या तुमच्यामध्ये अनेक जण एज्युकेटेड सुद्धा आहेत, तर ते काही.
तुमचे नाव सांगून बोला.
नमस्कार, मी शिवानी गजबर, मैत्री संघटन कोल्हापूर अ, येथून आज या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्याचं कारण असं की सध्या होऊ घातलेल्या स्थानिक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये तृतीयपंथी समुदायाचा विचार सध्या असलेल्या राजकीय पक्षांनी केला पाहिजे. जसं भाजपाची आमची राज्यस्तरीय तृतीयपंथी आघाडी स्थापन केलेली आहे, तसंच विविध पक्षांमध्ये काही L G B T Q I plus cell आहेत, काही तृतीयपंथी आघाडी आहेत. तर ह्या सर्व राजकीय पक्षांनी ह्या निवडणुकीमध्ये तृतीयपंथी व्यक्तींचा विचार करून त्यांना स्वतंत्र उमेदवारी दिली पाहिजे. किमान प्रत्येक जिल्ह्यामध्ये एका तरी तृतीयपंथी घटकाला राजकीय प्रतिनिधित्व देण्याचं काम ह्या सर्व राजकीय पक्षांनी केलं पाहिजे. कारण ज्या सामाजिक न्यायाचा उल्लेख प्रत्येक वेळेला या पक्षांकडून दिला जातो, ह्या पक्षांनी समाजातल्या वंचित आणि दुर्लक्षित अशा या आमच्या तृतीयपंथी समुदायाकडे बघून आम्हालाही राजकीय प्रतिनिधित्व दिलं पाहिजे. आणि होऊ घातलेल्या या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये इच्छुक तृतीयपंथी उमेदवारांना ज्या त्या भागातून, प्रभागातून, जिल्ह्यातून उमेदवारी सर्व पक्षांनी दिली पाहिजे अशी मी विनंती करते. अन्यथा जर राजकीय पक्षांनी आमचा विचार न केल्यास आम्ही स्वतंत्रपणे निवडणूक लढवण्यास सक्षम आहोत आणि आम्ही स्वतंत्र विचार करून स्वतंत्ररित्या आमचे उमेदवार उभा करू.
त्यानंतर होणाऱ्या कुठल्याही राजकीय पक्षांच्या नुकसानीस आम्ही जबाबदार नसू किंवा आमचा समाज जबाबदार नसेल. त्यानंतर आमच्यावर कोणीही असा आरोप करू नये की आम्ही कुणाची ए टीम आहोत, बी टीम आहोत किंवा काही नाही. आम्ही आमच्या स्वतंत्र विचारानं आम्ही फक्त आमच्या हक्काधिकारासाठी नव्हे तर सर्वसामान्य जनतेसाठी या निवडणुकीमध्ये उतरत आहोत आणि या जनते मायबापांना आम्हाला एखादी संधी द्यावी आणि आपली सेवा करण्याची आम्हाला संधी द्यावी ही. धन्यवाद.
अ, तुम्ही आता मगाशी बोलताना म्हटलं की चार पक्षाचे सहा पक्ष झाले राज्यामध्ये, तर या सहा पक्षांवरती जनतेचा विश्वास राहिलेला नाही म्हणून तुम्ही आता निवडणुकीच्या रिंगणात उतरताय.
साई, मागणं हलवू नको.